नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत ताज्या आंब्याचा गर वापरून मॅंगो शेवया कशा बनवायच्या. अगदी मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणाऱ्या या मॅंगो शेवया. तर काय आहे ही वेगळी पद्धत, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल अशी ही रेसिपी. तर कशी बनवायची यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एक आंबा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि यावरची साल इथे आपल्याला काढून घ्यायची आहे. एका छोट्या किसणीच्या साहाय्याने इथे आपण हा जो आंबा आहे तो या पद्धतीने किसून घेणार आहोत, जेणेकरून याचा जो गर आहे तो छान असा बारीक निघाला जाईल. तर पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपण एका आंब्याचा गर हा काढून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, घट्ट असा गर इथे आपल्याला हवा आहे. आता हा काढून घेतलेला जो गर आहे तो आपण एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर इथे एका पॅनमध्ये आपल्याला एक चमचा साजूक तूप घ्यायचा आहे. इथे मी एक चमचा तूप या पॅनमध्ये घालून घेते. तूप छान गरम करून घ्यायचं आहे. तूप थोडंसं वितळलं, गरम झालं तर यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटी शेवया घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही कोणत्याही शेवया तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. इथे मी एक वाटी तांदळाच्या शेवया यामध्ये घालून घेतलेल्या आहेत.
आता आपल्याला या ज्या शेवया आहेत त्या तुपामध्ये छान अशा परतून घ्यायच्या आहेत. एक 4 ते 5 मिनिटांपर्यंत मंद आचेवरती आपल्याला या शेवया छान अशा परतून घ्यायच्या आहेत. आता इथे आपण एक 5 ते 7 मिनिटांपर्यंत या ज्या शेवया आहेत त्या छान अशा भाजून घेतलेल्या आहेत. यामध्ये आपल्याला अर्धी वाटीला पण थोडेसे कमी गरम पाणी यामध्ये घालायचं आहे. यामुळे ज्या शेवया आहेत त्या लुसलुशीत आणि मोकळ्या अशा तयार होतात. आता इतपत पाणी घातल्यानंतर आपण हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, इथे आपल्याला जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, कारण यामध्ये आपल्याला आंब्याचा गर वापरायचा आहे. आता इथे आपण हे थोडंसं मिक्स करून घेतल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे आणि एक 2 ते 3 मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. एक 2 ते 3 मिनिटांनंतर याला एक छान अशी वाफ आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला ताज्या आंब्याचा गर यामध्ये घालून घ्यायचा आहे. इथे मी सर्व गर यामध्ये घालून घेतलेला आहे. आता चमच्याने इथे आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेतल्यानंतर 1 चमचा वेलची पावडर आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि एक अर्धा चमचा साजूक तूप यावरून आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता तूप या पद्धतीने इथे आपण थोडेसे पसरवून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा आपल्याला हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. एक 2 मिनिटांसाठी इथे आपल्याला हे थोडेसे परतून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी इथे आपल्याला एक 2 ते 3 चमचे साखर घालून घ्यायची आहे. आंबा हा गोड असतो, त्यामुळे इथे आपण साखरेचे प्रमाण थोडेसे कमी ठेवायचं आहे. मी इथे एक 2 ते 3 चमचे साखर घातलेली आहे आणि साखर घातल्यानंतर आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करून घेतल्यानंतर पुन्हा एकदा इथे आपल्याला यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे.
आणि एक 2 ते 3 मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही, साजूक तुपातील मॅंगो शेवया तयार झालेल्या आहेत. चवीला अतिशय अप्रतिम लागणाऱ्या मऊ लुसलुशीत या शेवया तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा आणि कशा झाल्या त्या कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी इथंपर्यंत पाहिलीच आहे तर या रेसिपीला एकदा लाईक करा. Thank you.